ज्योतिषशास्त्रानुसार हे आहेत हळदीचे गुणकारी फायदे. नमस्कार, आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा खूपच महत्त्वपूर्ण होणार आहे, त्यामुळे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हळद नाभी किंवा बेंबीवर लावल्यास त्याचे काही ज्योतिषीय लाभ मिळतात, ही गोष्ट आपल्याला ठाऊक आहे का? हळद नाभी किंवा बेंबीवर लावल्यास त्याचे काही ज्योतिषीय लाभ मिळतात, ही गोष्ट आपल्याला ठाऊक आहे का? भारत म्हटलं की मसाले आपल्या डोळ्यांसमोर येतात. मसाल्यांशिवाय जेवण ही संकल्पना आपल्या देशामध्ये असूच शकत नाही. भारताला ब्लॅक डायमंड म्हणजेच जिरं, हळद, दालचिनी अशा मसाल्यांची निर्मिती करणारा सर्वात मोठा देश म्हणून पाहिलं जातं. त्यामुळेच की काय, पण भारतीय खाद्यपरंपरा आणि त्यात जिभेला आणि शरीराला प्रचंड फायदे देणारे हे मसाले भारतीय खाद्यसंस्कृतीचा एक अविभाज्य घटक आहेत. अगदी स्वयंपाकघरातसुद्धा सर्रास वापरले जाणारे मसाले कोणते, तर उत्तर अगदी सोपं आहे. धने, जिरं, मोहरी, हिंग आणि हळद. घरातल्या मसाल्याच्या डब्यात या गोष्टी आजही हमखास पाहायला मिळतात. पूर्वीच्या आजीबाईच्या बटव्यामध्ये काही गोष्टी ठेवलेल्या पाहायला मिळायच्या. आजही घरातल्या चिमुकल्याच्या पोटामध्ये गॅस झाला आणि पोट दुखायला लागलं तर घरातली आजी त्या मुलाच्या बेंबीवर हिंगाची पेस्ट लावते आणि थोड्याच वेळात तो मुलगा नीट होतो. तसेच काही हळदीचे ज्योतिषीय उपाय आहेत, ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आज आपण अशाच भारतीय मसाल्याबद्दल बोलणार आहोत, ती म्हणजे हळद. हळद आणि हळदीचे गुणकारी फायदे तर सर्वांना माहीत आहेच. आपण यावर व्हिडिओ देखील बनवलेला आहे. मात्र हीच हळद नाभी किंवा बेंबीवर लावल्यास त्याचे काही ज्योतिषीय लाभ मिळतात, ही गोष्ट तुम्हाला ठाऊक होती का? काय सांगतं ज्योतिषशास्त्र, ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्र असं सांगतं की नाभीमध्ये हळद लावल्यास तणाव, चिंता आणि नैराश्य कमी होते. ज्योतिषशास्त्रानुसार नाभी ही अशी एक जागा आहे जिथून आपली जीवनशक्ती बाहेर पडते. त्यावर हळद लावल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते, ज्यामुळे शरीराला कोणत्याही प्रकारचा संसर्ग होत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार नाभीला शरीरातील केंद्र आणि शक्तिशाली बिंदू मानले गेले आहे. त्यावर हळद लावल्याने शरीरातील ऊर्जेचा प्रवाह सक्रिय आणि संतुलित होतो.
ज्योतिषशास्त्र असे म्हणते की नाभीमध्ये हळद लावल्याने तणाव, चिंता आणि नैराश्य कमी होते आणि मानसिक स्पष्टता आणि मनशांती देखील खूपच वाढते. ज्योतिषशास्त्रानुसार नाभीवर हळद लावल्याने शरीरातील सर्व दोषांचा समन्वय राखला जातो, ज्याने शारीरिक त्रासांपासून आपल्याला मुक्ती मिळते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला एकदा अवश्य सबस्क्राईब करा, ज्यामुळे अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. नमस्कार.